बरं झालं हा झाडांचा व्हिडिओ मी बनवून ठेवला होता, कारण त्याच्या दुसऱ्या दिवशी हे झाडं सर्व कट केली होती. खूप विचित्र दिसत होतं. म्हणजे आता म्हणजे वाढीलाच लागली होती ती झाडं, नाही कट केलं तर परत खूप वाढतील म्हणून. असं सुंदर व्हिडिओ बरं झालं मी अगोदरच करून घेतला होता. खाली आल्यानंतर पाहते तर काय, आईंनी ही जवस आणि शेंगदाण्याची चटणी करायचं ठरवलं होतं. असे जवस भाजून घ्यायला मला सांगितलं. मी जवस थोडीशी भाजून घेतलं. जवसाची चटणी ही खूप पौष्टिक पण असते आणि बनवायलाही खूप इझी असते. आज आपण जवसाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी बनवायचं. हे सर्व करायचं म्हणजे एका गृहिणीसाठी काही साधं सोपं नसतं. सर्वजण म्हणतात म्हणजे काय एवढं चटणी आणि हे तर बनवायचं किंवा स्वयंपाक, पण त्यामागचं कष्ट, खरे कष्ट हे प्रत्येक गृहिणीला माहितीच असतं. तोपर्यंत तिकडं चहाही तयार झालेला होतं. आता चटणीसाठी जिरे भाजून घेतले. थोडासा आज पोह्याचा बेत होता. मस्त पोहे असे आज आई बनवत होत्या आणि मी शूट करत होते. आज सासूबाईंच्या हातचे पोहे खायचे होते. त्या म्हणजे स्वयंपाक टेस्टीच बनवतात, पण आम्ही सर्वजण आता सुना असल्यामुळं त्या म्हणजे आता आपणच बनवतो ना, पण आज त्या बनवत होत्या. म्हटलं बरं झालं, सर्वांसोबत आम्हालाही खायला भेटेल. असं आई छान मस्त अगोदर ना पोह्यामध्ये सर्व ॲड करून घेतात. शेंगदाणा कूट, हळद, मीठ, परत धने जिरे पूड. धने जिरे पूड तर हे म्हणजे असं नेहमी आम्ही करूनच ठेवतो. सुशेलामध्ये आणि पोह्यामध्ये धने जिरे पूड याची टेस्ट वा एक एक वेगळीच अप्रतिम टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. धने जिरे पूड नाश्त्यामध्ये म्हणजे पोह्यामध्ये आणि सुशेलामध्ये टाकायचंच. पहा आता हे बनवायचं पोहे. आता याला फोडणी मी देते आता. म्हणजे आई ते साफसफाई करत होत्या, म्हणूनच म्हणत होते की आता आम्हाला बघा नुसतं चटणी वाटायचं म्हटलं तरी तिथला उखळ आणि जे खलबत्ता आहे ते बाहेर आहे. तिथे थोडंफार जागा असल्यामुळे म्हणजे एक्स्ट्राचं सामान तिथं लावून ठेवतो. ते अगोदर काढायचं, मग हे स्वच्छ करायचं. आता ते सुकेपर्यंत एवढे ऊनही पडलं होतं आज, भरपूर दिवस पाऊस होता ना, त्यामुळे जवळजवळ 2-3 टोपले मोठे पाऊस कपडे पडले होते. म्हणून आम्ही आता ती कपडे धुवून घेतलं. मग आईकडे चटणी वाटत होत्या. मी परत म्हटलं की तुम्ही जा चटणी वाटा, मी बाकीचे कपडे धुवून घेते. मी कपडे धुवायला बसल्यानंतर आई असं चटणी वाटत होत्या. छान मस्त दाणेदार चटणी झाली होती. माझेही कपडे झाले होते. हा जेवायला बसला होता माझा मुलगा, त्याला टेस्ट करायला दिलं चटणी. ताजी ताजी चटणी एकदम मस्त भारीच लागते, खरंच खूप टेस्ट त्याची छान लागते. मी असं इकडं परत चपात्या भाजत होते. गावाकडचं गहू असल्यामुळे चपात्या एकदम लुसलुशीत आणि एकदम मऊ होतात, छान टम्म फुगतात ही, खूप म्हणजे छान वाटतं, असं भारी वाटतं.
आपलं स्वतःचं म्हणजे असं काहीतरी कसं असतं, आपलं जे आहे ते आपणच कौतुक करायचं असतं, मगच दुसरे करतात असं मला वाटतं. हे असं छान मस्त छान चपात्या खरंच खूप छान होतात घरचं गहू असल्यामुळे. आणि परत हे त्यांना म्हणजे मुलांना अगोदर बनवून दिलं मी 4-5 चपात्या, ते खात होते. परत आता दोडक्याची भाजी बनवायची होती, त्यामुळे दोडके जे आहे त्या अगोदर त्याच्यावरचं ते आपण साल्ट जे असतं ना ते काढून घ्यायचं, त्याच्याशिवाय हे होत नाही. मग ते थोडे बारीक बारीक त्याचे काप करायचे आणि त्याला मग फोडणी द्यायची. आज बघू ग्रेव्ही टाईप बनवायचं ठरवलं होतं. असे मस्त दोडके साफ करून घेतलेले आहेत. आता याला मी बारीक बारीक चिरून घेते ह्या विळीनं. गावाकडे अशी विळीनं चिरतात, म्हणजे ही विळी पण छान आहे, तशी एकदम सोपी जाते, आमच्या हाताखालचीच आहे. त्यामुळे आईकडे जवसाची चटणी मिक्सरलाच लावून घेतली, कारण खलबत्त्यामध्ये ती काही व्यवस्थित वाटत नाही म्हणून. त्यामध्ये अगोदर थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकायचं चवीप्रमाणे आणि त्याला मिक्सरमधून फिरून घेऊन मग त्यामध्ये गूळ आणि चिंच आवर्जून टाकायची, म्हणजे जवसाच्या चटणीला एकदम भारी टेस्ट येते आणि ती खराब पण होत नाही, खूप दिवस टिकते. ही काही आम्हाला जास्त दिवस टिकणार नाही, पण तुम्हाला जर बनवायची असेल तर जास्त प्रमाणात गूळ आणि चिंच टाका, म्हणजे एकदम भारी चटणी लागेल. इकडे जवसाची चटणीही तयार होती आणि मी आता इकडं दोडक्याची भाजी बनवणार होते. त्यासाठी आता ही कढईमध्ये अगोदर मी भाजी बनवली होती थोडीशी कढई, म्हटलं जाऊ दे, थोडा आळस केला कारण खूप उशीरही झाला होता आणि कामही भरपूर झाले होते, भूक लागली होती म्हणून अगोदर पटापट मी भाजी बनवायला घेतलं. इकडं थोडंसं त्याच्यामध्ये जिरे मोहरी आणि कांदा टोमॅटोची पेस्ट, परत बाकीचे सर्व जे घरात मसाले होते ते टाकलं. तो म्हणजे सर्व मसाले टाकून असं मस्त त्याला त्याची खमंग फोडणी द्यायची आणि त्यामध्ये जे दोडके होते ते ॲड करून घ्यायचे. दोडक्यांनाही पाणी न टाकता थोडा वेळ अशीच तेलामध्ये छान वाफेवर शिजू द्यायचं. आणि मग वाटलं तुम्हाला जर त्याची ग्रेव्ही बनवायची असेल तर पाणी ॲड करा आणि नसेल तर मग असंच ठेवा. आम्हाला इथं थोडंसं मग शेवटी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि परत त्याला परतावून हे करायचं, म्हणजे तेलातच नरम होऊ द्यायची दोडकी, मग टेस्ट भारी लागते. मी थोडंसं ग्रेव्ही टाईप बनवायचं होतं म्हणून पाणी ॲड केलेलं आहे. जर सुकं बनवायचं असेल तर तसंच मग काढून घ्यायचं आणि खायचं, मस्त लागतं. इथं आता मी दुसरी कुठली भाजी बनवलं नव्हतं ग्रेव्ही म्हणून, तेच बनवलं भातासोबत खायला. आणि इकडं कारल्याची भाजी आता बनवायची होती. आई छान कारलं बनवतात, म्हणजे आज त्यांच्या हातचे सर्वच पदार्थ खायला भेटणार होते. परत मी आमच्यासाठी परत चपात्या बनवायला घेतल्या. अगोदर चपात्या, भात, डाळ, भात आणि दोडक्याची आमटी आणि कारल्याची भाजी बनवायची होती, म्हणून तोपर्यंत म्हटलं चपात्या बनवून घ्याव्या आपण, म्हणून मी आता इकडे चपात्या बनवून घेत होते. परत शूट केलं चपात्याचंही बनवायचं म्हटलं, छान वाटत होते म्हणून.
असं चिंचेचं कोळ मस्त आता मी काढून घेतलं आहे. ते कारल्याच्या भाजीमध्ये टाकलं ना की खरंच कारलं आंबट गोड छान लागतं, एवढं काही कडूही नाही लागत. परत हळद, मीठ, तिखट जे मसाले असतात ते टाकून शेंगदाण्याचं कूट आवर्जून टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. पाणी ॲड म्हणजे आमच्या घरात सर्वजण थोडंसं ग्रेव्ही टाईपच भाज्या खातात, त्यामुळे तुम्हाला सुकं ठेवायचं असेल तर वाफेवर शिजवून घ्यायचं असं. आणि अशी मस्त ग्रेव्ही टाईप भाजी तयार झालेली होती कारल्याची, छान मस्त वासही खूप छान येत होता. ही अशी बघा रस्सा भाजीच झालेली आहे. थोड्या वेळाने हे म्हणजे हे होईल, आटून जाईल ते पाणी. इकडे भाकरी बनवायच्या होत्या आईसाठी, थोडी एक दोन भाकरी या दररोज लागतातच, त्यामुळे आम्हालाही खायला भेटतात दररोजचं. हे असे कारल्याची भाजी, जवसाची चटणी वगैरे सर्व छान मस्त जेवण करून भांडेही खूप पडलेली होती, परत परत भांडे धुवायला घेतलं. असे छान भांडे वाळवले होते. खूप दिवसांनी ऊन पडलं होतं म्हणून काय म्हणजे सर्व काय काय जे असेल ते आम्ही बाहेर काढलं होतं सुकायला, कारण गावाकडे इतकं पाऊस कधी पडत नाही, त्यामुळे वस्तूही खराब होतात. इतकं सर्व काम करून आता थोडंसं आराम करायचं होतं. चहा प्यायची इच्छा झाली होती, पण म्हटलं आता इतक्या लवकर चहा कशाला, म्हणून थोडंसं एक ग्लास गरम पाणी प्यावं म्हणून गरम पाणी ठेवलं होतं. गरम पाणी पिऊन थोडा वेळ इथं आराम करण्यासाठी मी आले. आता म्हटलं इथलाही पसारा काढायचा होता, पण जाऊ दे म्हणून कंटाळा केला. परत ते पसारा आवरून थोडा वेळ वरती आलो परत टेरेसवर. हे तर दररोजचंच काम आहे, पण इथं आल्याशिवाय पण मनाला शांती काही लाभत नाही आणि दिवस असा गेला असं वाटतच नाही. म्हणून आम्ही टेरेसवर मी तरी आवर्जून येतेच येते. माझ्यामुळे सर्वजण येतात, थोडं तितकेच गप्पा गोष्टी होतात. तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय.